संजय लीला भन्साळी हे नाव ऐकलं तर आधी विचार येतो तो मोठमोठ्या आणि सुपरहिट सिनेमांचा. बॉक्स ऑफिसवर अनेक दमदार सिनेमे झाल्यावर आता भन्साळी यांचं पाऊल वेब सिरीजच्या दिशेने पडले आहे. सध्या त्यांची heeramandi the diamond बाजार ही बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित वेब सिरीज लवकरच Netflix वर प्रदर्शित होणार आहे. या वेब सिरीजचं दुसरं गाणं म्हणजेच tilasmi bahin हे नुकतंच प्रदर्शित झाले. सर्वत्र वेब सिरीजची जोरदार चर्चा सुरू असताना आता या गाण्याची देखील चांगलीच चर्चा रंगली आहे. त्याचे कारणही अगदी तसेच आहे. हे गाणं आणि या परफॉर्मन्समुळे सोनाक्षी केवळ चर्चेतच आली नाही, तर यातून इतिहास रचला गेला आहे. हीरामंडीच्या सेटवर संजय लीला भन्साळी यांच्या पहिल्याच सिरीजमधील हे गाणं फक्त एका शॉटमध्ये शूट केले आहे. पहिल्या टेकमधील हे गाणं केवळ 20 मिनिटांमध्ये शूट करण्यात आले आहे. संजय लीला भन्साळी यांच्या आजवरच्या दमदार सिनेमांमध्ये असं आधी कधीच झालं नव्हतं. तसेच हे गाणं शूट झाल्यावर सर्वांनी उभं राहून टाळ्या वाजवत एकच जल्लोष केला. तर संजय लीला भन्साळी यांच्या वेब सिरीजमधील हे वन टेक गाणं तुम्ही पाहिलं का, हे कमेंट करून नक्की सांगा.